नमस्कार, मी दीपाली सर्वांचं स्वागत करते My PregnaWorld या आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की प्रेग्नन्सीच्या दरम्यान गर्भवतीला जी कॅल्शियमची गोळी किंवा टॅबलेट दिली जाते, ही टॅबलेट घेण्याची योग्य पद्धत काय आहे, कोणत्या अशा गोष्टी आहेत की ज्या तुम्हाला टाळणं गरजेचं आहे जेणेकरून हे कॅल्शियम पुरेपूर तुमच्या शरीरामध्ये ॲब्सॉर्ब होईल, बाळाला सुद्धा ते व्यवस्थित मिळेल आणि आईला सुद्धा भविष्यामध्ये त्याचा काही त्रास होणार नाही. शिवाय काही अशा टिप्स, काही अशा गोष्टी सुद्धा मी या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे जेणेकरून प्रेग्नन्सीच्या दरम्यान तुम्हाला कधीही कॅल्शियमची डिफिशियन्सी, कमतरता येणार नाही. तुम्ही सुद्धा जर गरोदर असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त फायद्याचा ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. प्रेग्नन्सीच्या दरम्यान गर्भामध्ये वाढणाऱ्या बाळाच्या हाडांच्या मजबूतीसाठी किंवा पूर्ण वाढीसाठी, विकासासाठी कॅल्शियम हे खूप जास्त गरजेचं असतं आणि बाळ जेव्हा गर्भामध्ये असतं तर त्यावेळी हे कॅल्शियम बाळाला आईच्या शरीरामधून मिळणार असतं आणि हे कॅल्शियम बाळ आईच्या शरीरामधूनच ॲब्सॉर्ब करून घेतो आणि म्हणूनच आईला हे सप्लिमेंट थ्रू कॅल्शियम देणं हे गरजेचं आहे. तुम्ही कितीही कॅल्शियम रिच डाएट घेत असाल तरी सुद्धा प्रेग्नन्सीच्या दरम्यान कॅल्शियमची जी रिक्वायरमेंट आहे ही कैक पटीने वाढलेली असते की जी फक्त डाएट थ्रू किंवा तुमच्या आहारामधून पूर्ण होणं हे म्हणावं तेवढं शक्य नसतं आणि म्हणूनच प्रेग्नन्सीच्या चौथ्या महिन्यापासून प्रत्येक डॉक्टर तुम्हाला हे प्रत्येक गर्भवतीला कॅल्शियम ही सप्लिमेंट थ्रू देतात किंवा घेणं रिकमेंड करतात. आता हे कॅल्शियम जर तुम्ही घेत नसाल किंवा प्रेग्नन्सीच्या दरम्यान कॅल्शियमची डिफिशियन्सी असेल तर काय काय होऊ शकतं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या गर्भामध्ये वाढणारे जे बाळ आहे त्या बाळाची हाडं ठिसूळ होऊ शकतात, स्नायूमध्ये म्हणावी तेवढी मजबूती येत नाही, म्हणजेच बाळाची वाढ आणि विकास व्यवस्थित होणार नाही. शिवाय भविष्यामध्ये सुद्धा आईला सुद्धा हाडांच्या रिलेटेड खूप सारे आजार होण्याची शक्यता असते, जसं की संधिवात आहे किंवा हाडांचा ठिसूळपणा वाढणं, पटकन क्रॅक्स येणं, कंबरदुखी, पाठदुखी होणं, या सगळ्या गोष्टी. प्री मॅच्युअर बर्थ होऊ शकतो, तुमच्या शरीराला खूप जास्त खाज येऊ शकते, स्ट्रेच मार्क्स भरपूर येऊ शकतात, आईमध्ये खूप जास्त चिडचिडेपणा होऊ शकतो, श्वास घ्यायला प्रॉब्लेम होऊ शकतो किंवा पोटाचे जे आजार आहेत हे सुद्धा बळावू शकतात, म्हणजे वारंवार गॅस होणं, ब्लॉटिंग होणं, पोटामध्ये दुखणं, या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. आणि म्हणूनच प्रेग्नन्सीमध्ये कॅल्शियम पुरेशा प्रमाणामध्ये असणं किंवा तिला मिळणं हे खूप जास्त गरजेचं आहे. प्रेग्नन्सीमध्ये जर कॅल्शियमची डिफिशियन्सी असेल तुम्हाला तर त्यावेळी अंगावरती सूज येऊ शकते, खाजही येऊ शकते. आईच्या हाडांच्या आणि स्नायूच्या मजबूतीसाठी, दातांसाठी आणि ओव्हरऑल आरोग्यासाठी कॅल्शियम हे खूप जास्त गरजेचं आहे. फक्त आईसाठीच नाही तर बाळासाठी सुद्धा हे खूप महत्त्वाचं आहे. आणि म्हणूनच साधारणतः 13व्या आठवड्यापासून, प्रेग्नन्सीच्या चौथ्या महिन्यापासून किंवा सेकंड ट्रायमिस्टरपासून प्रत्येक डॉक्टर हे प्रत्येक गर्भवतीला कॅल्शियम सप्लिमेंट हे जरूर देतात. आता हे कॅल्शियम सप्लिमेंट घेत असताना जर तुम्ही पुढच्या काही गोष्टी किंवा चुका करत असाल तर त्यावेळी मात्र या कॅल्शियमचा पुरेपूर तुम्हाला फायदा होणार नाही किंवा ते शरीरामध्ये व्यवस्थित ॲब्सॉर्ब होणार नाही. हे जे कॅल्शियम टॅबलेट आहे ही तुम्हाला दुधासोबत, चहा, कॉफी सोबत किंवा कोल्ड्रिंक सोबत घेणं हे टोटली टाळायचं आहे. जर तुम्ही या पदार्थांसोबत कॅल्शियम टॅबलेट घेत असाल तर या कॅल्शियमचं ॲब्सॉर्प्शन शरीरामध्ये पुरेपूर होणार नाही आणि तुम्हाला त्या गोळीचा म्हणावा तेवढा फायदा होणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे कॅल्शियम टॅबलेट हे मेडिकलमध्ये सुद्धा मिळतात, परंतु जर तुम्ही प्रेग्नंट असाल तर त्यावेळी तुम्हाला फक्त आणि फक्त डॉक्टरांच्या सल्ल्यानेच हे जे कॅल्शियम टॅबलेट आहे हे घ्यायचे आहे. जर तुम्ही अति जास्त प्रमाणामध्ये कॅल्शियम घेत असाल तर त्यावेळी मात्र तुम्हाला कॉन्स्टिपेशन होणं किंवा किडनी रिलेटेड काहीही त्रास होऊ शकतो. त्यामुळे डोस हा फिक्स असायला हवा, कमीही नको किंवा जास्तही नको. जे मॉडरेट अमाऊंट सांगितलेली आहे किंवा प्रेग्नन्सीमध्ये जेवढी गरज आहे तेवढं कॅल्शियम तुम्ही घेणं हे गरजेचं आहे. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे जनरली कॅल्शियम ची जी टॅबलेट आहे ही तुम्हाला काहीतरी खाऊन झाल्यानंतर, मग ती ब्रेकफास्ट नंतर असू द्या किंवा लंच नंतर, डिनर नंतर तुम्ही घेऊ शकता, परंतु उपाशी पोटी घेणं तुम्हाला हे टाळायचं आहे. यासोबतच तुम्हाला कॅल्शियमची टॅबलेट ही कधीही इतर दुसऱ्या सप्लिमेंट सोबत, म्हणजे जर तुम्हाला आयरन सप्लिमेंट किंवा इतर कोणतेही विटॅमिनचे सप्लिमेंट जर असतील तर त्यासोबत तुम्हाला घ्यायची नाही. स्पेशली आयरन सोबत ही कॅल्शियम टॅबलेट तुम्हाला घ्यायची नाही. या दोन टॅबलेट्समध्ये किंवा दोन सप्लिमेंट्समध्ये मिनिमम 4 तासाचा गॅप असणं हे गरजेचं आहे. जर तुम्ही आयरनच्या टॅबलेट सोबत कॅल्शियम टॅबलेट घेत असाल तर त्यावेळी ना आयरनचं ॲब्सॉर्प्शन शरीरामध्ये व्यवस्थित होतं ना कॅल्शियम ॲब्सॉर्प्शन शरीरामध्ये व्यवस्थित होतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही कॅल्शियमची टॅबलेट घेता किंवा कॅल्शियमची गोळी घेता तर ती गोळी जर तुम्ही व्हिटॅमिन डी सोबत घेत असाल तर ते जास्त फायद्याचं ठरतं, कारण व्हिटॅमिन डी हे कॅल्शियम ॲब्सॉर्प्शन छान पद्धतीने होण्यासाठी हेल्प करतं आणि जेणेकरून व्हिटॅमिन डी असेल किंवा कॅल्शियम आहे हे तुमच्या शरीरामध्ये पुरेपूर ॲब्सॉर्ब होतं आणि खऱ्या अर्थाने तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो. रात्रीच्या वेळी जर तुम्ही कॅल्शियमची गोळी घेत असाल तर त्याचं ॲब्सॉर्प्शन छान पद्धतीने व्हायला मदत होते. आता प्रेग्नन्सीमध्ये कधीपर्यंत तुम्हाला ही कॅल्शियम टॅबलेट घ्यायची आहे? जनरली मी जसं सांगितलं व्हिडिओच्या सुरुवातीला की 4 महिन्यापासून तुम्हाला हे जे कॅल्शियम सप्लिमेंट्स आहे हे दिले जातात आणि हे थ्रू आउट प्रेग्नन्सीमध्ये तुम्हाला घ्यायचे असतात. शिवाय जेव्हा तुम्ही बाळाला एक्सक्लुझिव्हली ब्रेस्टफिडिंग करत असता तर त्या दरम्यान सुद्धा कॅल्शियम टॅबलेट घेणं हे किंवा सप्लिमेंट्स घेणं हे गरजेचं आहे. म्हणजे प्रेग्नन्सीचे जे काही 2 ट्रायमिस्टर्स आहेत आणि त्याचबरोबर डिलिव्हरी नंतरचा सुद्धा 6 महिन्याचा जो कालावधी आहे म्हणजे ऑलमोस्ट 1 ते 1.5 वर्षापर्यंत तुम्हाला हे कॅल्शियम टॅबलेट सप्लिमेंट्स घेणं हे गरजेचं आहे. आता असं नाहीये की तुम्ही कॅल्शियमच्या सप्लिमेंट्स घेतायत, गोळ्या घेतात म्हणजे तुम्हाला आहाराकडे लक्ष द्यायचं नाही. लक्षात घ्या, तुम्हाला आहार सुद्धा तेवढाच कॅल्शियम रिच घेणं हे गरजेचं आहे. यासाठी तुम्हाला तुमच्या आहारामध्ये दूध आणि दुधाचे खूप सारे प्रोडक्ट्स, दही आहे, चीज आहे, पनीर आहे, या सगळ्या गोष्टी घ्यायच्या आहेत. या व्यतिरिक्त ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स घ्यायचे आहेत, खूप सारी जे काही डार्क रंगाची फळं आहेत, सोयाबीन आहे, या सगळ्या कॅल्शियम रिच पदार्थांचा समावेश करायचा आहे. तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर नॉनव्हेज सुद्धा तुमच्या आहारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये घेऊ शकता. तर या सर्व गोष्टी लक्षात घेऊन जर तुम्ही प्रेग्नन्सीमध्ये कॅल्शियम सप्लिमेंट्स घेत असाल, थ्रू आउट प्रेग्नन्सीमध्ये किंवा डिलिव्हरी नंतर सुद्धा कधीही कॅल्शियम डिफिशियन्सी येणार नाही. शिवाय तुमच्या गर्भामध्ये वाढणाऱ्या बाळाची वाढ आणि विकास सुद्धा किंवा हाडं, मसल्स हे सगळे मजबूत व्हायला मदत होईल. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.